मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मैत्रिणींनो अशी छान अशी रथसप्तमीसाठी परत एकदा आपण सूर्याचा रथ बघणार आहोत. त्याच्यासाठी मी उभे तीन टिपके आणि आडवे तीन टिपके देऊन घेतलेले आहेत. ह्या टिपक्यांचा आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे बॉक्स थोडासा असा थोडासा वाढवून घ्यायचा दोन्ही बाजूने आणि त्यानंतर आपल्याला खाली एक तशीच रेष ओढून घ्यायची आणि बॉक्स आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, असा गुणिले चिन्हात आपल्याला डिझाईन तयार करत जायचं आहे. इथं आपण मध्ये काय करूया, एक एक डॉट देऊन घेऊया आणि हे डॉट आपल्याला असे प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतर इथून एक अशी रेष आणि आतमध्ये देखील आपल्याला एक एक रेषा ओढून घ्यायचे. तर आपल्याला वरती देखील अशी आडवी रेष थोडीशी ही वाढवून घ्यायची आणि त्यानंतर इथून आपल्याला एक थोडीशी छोटी आडवी रेष ओढून घ्यायची. तर आपण यामध्ये देखील असे टिपके ओढून घ्यायचे. आता आपल्याला इथून एक अशी उभी रेषा ओढून घ्यायची, त्यानंतर आणि याला असा हळूवार आपल्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा.
त्यानंतर वरती देखील आपण एक असा महिरप काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ते यामध्ये आपल्याला फक्त अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अशी डॉट देऊन घ्यायचे आहेत. तर आपण रेषा आता पूर्ण ओढून घेऊया. तर या पूर्ण रेषा आता ओढून झालेल्या आहेत. त्यानंतर मी तिसऱ्या महिरपमध्ये काय केलेलं आहे, गोल काढून घेतलेला आहे. त्यानंतर आतमध्ये गोल काढून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर ह्या अशा रेषा आपल्याला देऊन घ्यायच्या आहेत. आणि ही जी टिपके आहेत आपल्याला, ही देखील आपल्याला हलकेसे बोटाने प्रेस करून घ्यायचे आहेत. तर आपण काय करूया, इथे एक असे ध्वज काढून घेऊयात. आणि हे आपल्याला असे पांढऱ्या रंगानेच रंगवून घ्यायचे. त्यानंतर इथे एक आपल्याला ध्वज काढून घ्यायचा आहे आणि तो थोडासा वेगळ्या आकारात आपण काढून घेतलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, आतमध्ये सूर्याची प्रतिमा तयार करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये छोट्या छोट्या लाईन ओढून घ्यायचे. आतमध्ये आपण लाल रंगाचा टिपका ओढून घ्यायचा आहे आणि तो थोडासा आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आहे. एक मिनिट, बघू शकता या पद्धतीने आपण हा प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता रथाचे चाक तयार करून घ्यायचे आहेत. आता एकाकडे एक मी हे जे आरे आहेत ते रंगवून घेत आहे. त्यानंतर इथं हलकासा एक स्पेस देऊन आपल्याला हा देखील रंगवून घ्यायचा आहे. एक एक आपण अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि त्याला आपण मोराचा आकार दिलेला आहे. तर बघू शकता आपले रांगोळी आता तयार झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.